नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. अशी काहीशी माझ्या आजच्या दिवसाची सुरुवात झाली. पाणी तापवण्यासाठी चुलीत पहिला विस्तव घातला. त्याच्यानंतर काल संध्याकाळी आम्ही कोकमीवरची पुन्हा एकदा कोकमं झोडपली होती, ती कापायची राहिली होती. सो मी आणि आशा काकू आम्ही दोघं मिळून पुन्हा एकदा कोकमं कापायच्या कामावर बसलो होतो. अर्धी अधिक कोकमं आईनीच कापून ठेवली होती पहाटे लवकर उठून, त्यामुळे सगळी कोकमं कापून आम्ही ती कोकमं पहिल्या उन्हाला म्हणजेच सूर्यप्रकाशामध्ये टाकून आलो. ही जी ओसरी असते ही कापल्या कापल्या इमिडिएटली आपल्याला सूर्यप्रकाश किंवा ॲटलिस्ट मोकळ्या हवेत ओपन करून ठेवायला लागते, पसरून ठेवायला लागते. नाहीतर ती जी कच्च्या कोकमाची उसरी असते, कापलेली कच्ची कोकमं असतात, त्याच्यावरती लगेच बुरशी चढायला लागते. हॅलो, सो कोकमं वगैरे चिरून झालेत आणि आता मी चाललोय म्हणजे ऑलरेडी लावलंय, फक्त ट्रायपॉड घ्यायला आलेलो की वाडीमध्ये शिपणं सुरू आहे, म्हणजे पाणी देण्याचं काम सुरू आहे. जवळजवळ लास्ट टाईमचं आपलं शिपणं काढून 10 एक दिवस झाले असतील आणि 10 दिवसात इथे वाडीचं शाप भुसकाट होतं आहे. भुसकाट म्हणजे एकदम शुष्क जमीन होऊन जाते, इतकं ऊन आहे ना, कारण मे महिन्यात तुम्हाला जवळजवळ एक 4-4 5-5 दिवसांनी शिपणं काढावंच लागतं, म्हणजे पाणी द्यावंच लागतं झाडांना. पण जवळजवळ 10 दिवसांची गॅप पडली, त्यामुळे मी आज काहीही करून आलोय, काही किती ऊन असू देत. आत्ता आज 2-2 4-4 दांडे, म्हणजे हा एक पाईपलाईन इथनं बाहेर आली आहे, हा असा गेला दांडा, त्या पोफळीत गेला, तिकडच्या पुढच्या झाडांमध्ये गेला, त्या नारळाच्या झाडांमध्ये आला, त्याच्यानंतर तो नारळ, तो पुढचा नारळ, हा याला म्हणतात एक दांडा. एक दांडा म्हणजे अशी काही झाडांना जोडणारा जो पाट असतो, ज्या पाटातनं पाणी जातं, तो एक दांडा झाला. आता इथे पाणी पोचलंय बघा थोडंसं. असे 4-4 दांडे, आता इकडचा हा एक दांडा आहे, असे 4-4 4-4 दांडे आत्ता निघतात फक्त, कारण विहिरीचं पाणी पण खाली होऊन जातं. पण 4-4 का होईना, थोडं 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 करत फटाफट शिपणं कंप्लीट करायचं आहे, कारण झाडांची जी माझी पोफळीची लागवड आहे, जवळजवळ मागच्या नोव्हेंबर 2023 का ऑक्टोबर 2023मध्ये मी जी लागवड केलेली होती पोफळींची, त्या पोफळी आता पिवळ्या पडायला लागल्या, त्याही दाखवतो तुम्हाला मी. सो त्यामुळे खूपच रशमध्ये मी आलेलो आहे आत्ता पाणी लावायला, आणि खूप गरजेचं आहे पाणी लावणं, कारण झाडं अशी जी पिवळी पडायला लागतात ना, त्यांचा एकदा जीव त्यांचा तिथनं सोडायला लागली ती की कधीही मरून जाऊ शकतात आणि माझी लागवड फुकट जाईल. तर ही सेम लागवडीमधली पोफळ आहे, पण ही सावटात आहे. सावटात म्हणजे इथे सावली आहे, दुसऱ्या झाडांची छाया आहे, त्यामुळे इथे ह्याला आम्ही सावट म्हणतो. ते सावटात ही असल्यामुळे हिचा तसा फार विशेष फरक हिला पडला नाहीये. हिला तसं बघू शकता, हिच्यावर कुठून तरी ऊन येत असणार आहे, त्यामुळे हिला थोडाफार इम्पॅक्ट झालेला आहे. ही परत सावटात आहे, त्यामुळे ही सुद्धा इंटॅक्ट आहे, हिला काही झालेलं नाही. ती पुढची इंटॅक्ट आहे.
आता ही पोफळ तुम्ही बघा, ही आता थोडीशी उन्हात गेली ऑलरेडी. कुठली ही जी पोफळ आहे हिच्यावरती तुम्ही बघू शकता कशी पिवळं पडायला लागली आता थोडी थोडी. ही सुद्धा पुन्हा सावटात आहे आणि हिच्या खाली सुद्धा मातीची पटकन वाफ होऊन जायला पाण्याची फार इथे आत्ता इथे बाकी पानफुटी वगैरे असल्यामुळे गर्द इथे वनराई आहे, त्यामुळे इथून काही पटकन पाण्याची वाफ होऊन जात नाही. बट ऑन आता तुम्हाला पुढची गोष्ट गंमत दाखवतो, नेमका विषय काय झालेला आहे. आता तीच ह्या पोफळी बघा तुम्ही, ह्या पोफळींचं बघितली ही पानं अशी पिवळं पडायला लागली आहे. हिची सुद्धा, ही तर पूर्ण उन्हात आहे, हिच्यावरती सावली नावाची काही गोष्टच नाही, त्यामुळे हिच्यावरती सुद्धा आता फुल पिवळ पडलेली आहे. खालची जमीन बघू शकताय तुम्ही, ही शुष्क जमीन झालेली आहे एकदम. सो या अशा सगळ्या झाडांना पाणी लावण्याची गरज आहे फटाफट. मग फोडून झाल्यानंतर लगेच मी या कामासाठी इकडे परत वाडीत आलेलो आहे. बघू जेवढं विहीर खाली जाईपर्यंत जितकं पाणी लावता येईल तेवढं आज लावणार, बाकीचं नंतर. नवीन लागवड सगळी गारेगार केलेली आहे मस्तपैकी अशा प्रकारे. आत्ता त्या नारळांना पाणी जात आहे, हा एक आणि हा एक, या नारळांना इथे सुद्धा तुम्ही बघू शकता पाणी किती फास्ट जिरतंय हे बघा. हे आत्ता जस्ट घातलेलं पाणी आहे, लगेच जमिनीने खाऊन घेतलं, इतक्या फास्ट पाणी जिरतंय सगळीकडे पुढे पण. आजी म्हणते बाबा आता जेवण करायला लागले असं म्हणतील लोक. बाबा म्हणजे मी, त्यांना माहित नाही ब्लॉगमध्ये. kelshi गावात मला श्रीपाद
आजी आणि ताई आत्ता माझेच व्हिडिओ बघतायत युट्यूबवरती.
लॉंग स्टोरी शॉर्ट, इकडे सगळ्यांनाच अशी काय काय नाव आहे, बंड्या, बाब्या, कढई तापलेली आहे.
हा कांद्याच्या आमटीचा व्हिडिओ ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी बघा.
आता मस्त काम पण आहे, आता काय मजा आहे सगळ्यात मग आपलं.
आत्ता मी तुम्हाला इकडे आय बटनमध्ये टाकून देतो याची लिंक.
तुम्हाला म्हटल्याप्रमाणे वाडीत 4 दांड्यांचं शिपणं काढून मी आलेलो आहे पीस. आणि त्याच्यानंतर आता जेवणाची वाट बघतोय. आजीने मस्त काप केलेले आहेत, सो आपण ते आता खाऊयात, दाखवतो तुम्हाला.
तू बाबा तू सांग काय ते मी करते.
तू बोल आजी, आपलं कॅज्युअल आहे,
हे थोडंसं साजूक तूप टाकायचं ह्याच्यात.
जरा मोठ्यांनी बोल आणि
हे थोडंसं साजूक तूप ह्यात मी टाकलं चांगलं आहे.
रोज घरी बोलतेस तशी बोल. <laughs>
आणि त्याच्यात थोडंसं जिरं टाकणार आहे,
पण करतो काय आपण आजी? <laughs>
दाखवते.
सरप्राईज आहे ते.
हे मी
कालच्या व्लॉगमध्ये आपण जी भाजीची केळी दाखवली होती त्या केळ्यांचे काप आहेत.
सांगायचं मला सांगता येत नाही.
<laughs> त्या केळ्यांचे काप आहेत आणि आजीने तुम्हाला काल सांगितलं होतं त्या पद्धतीने हे काप तिने आता इथे कापून घेतलेले आहे. त्याच्यावरती काय काय लावलंय आजी?
तिखट, मीठ आणि धने जिऱ्याची पावडर थोडी चोळायची थोडा वेळ, आणि मग आता हे असे मांडायचे ह्याच्या गॅसवर.
मसाला फोडणीची मसाला.
साजूक तुपावरती जिऱ्याची फोडणी दिलेली आहे आणि छानपैकी आता खुसखुशीत खमंग असे काप आपण आता बनवणार आहोत.
आणि नक्की ही रेसिपी करून बघा. भाजीची केळी ही सगळीकडे शहरामध्ये वगैरे पण अवेलेबल असतात. फक्त तुम्हाला चिरायचे आहेत, त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हिंग आणि काय हळद,
तिखट मीठ आणि धने जिऱ्याची पावडर.
धना जिऱ्याची पावडर लावायची आणि तूप घ्यायचं अशा एका फ्राईंग पॅनमध्ये, त्याच्यात जिरं टाकायचं आणि मस्तपैकी लावायचे असे फ्राय करायला.
आणि आणि कंटाळा कंटाळा आला तर मध्ये दुपारी विपारी करून खायचे, मध्ये जरा तोंडाला.
<laughs> कंटाळा आला की दुपारी वगैरे करून खायचे मस्तपैकी.
हा, मध्येच नुसते. हा, एकच राहिला.
Nothing will go waste. आणि मग असं ढक्कन लगा के रखने का धीमी आंच पे.
आणि परतायचे, कुरकुरीत झाले की खायचे चांगले जेवताना.
काल आमच्या इथे उत्सव असतो भार्गवराम मंदिरमध्ये, आडे नावाचं गाव आहे शेजारी, तिकडे गेलेलो. तिकडे एवढ्या जिलब्या खाल्ल्या ना की घरी आल्यानंतर डोकं दुखायला लागलं, पित्त झालं, इतक्या जिलब्या खाल्ल्या. सगळेच ओळखीचे, त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या प्रेमाने एक घेरे, प्रेमाने एक दोन घेरे, असं वाढत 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 पानात अशी चळत निर्माण झालेली. एक 15-16 का 19 वगैरे जिलब्या खाल्ल्या असतील मी. छोटी छोटी होती, एवढी एवढी कडी होती, म्हणजे या माझ्या हाताच्या पंजावरती मावतील अशी एवढी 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 कडी होती. पण कडी किती छोटी असली तरी शेवटी ते गोड गोड असतं आणि जिलबी मैदा असो, ते गोड खाल्लेलं अंगावरती येतं तर म्हणतात ना, तसं ते अंगावरती आलं आणि मग माझं डोकं जे काय असं भिनारलेलं ना संध्याकाळून, ते आजपर्यंत भिनारलेलं आहे माझं डोकं. पण ठीक आहे, आज मस्त आता आवळ्याचं किंवा कसलं तरी कोकमाचं वगैरे सरबत पिणार आहे आणि कोकमाचं सरबत प्यायल्यानंतर बरं वाटेल एकदम मस्त. आलो आलो. हो, इथे बघू शकता तुम्ही कसा ब्राउनिश रंग आलाय मागे उलटल्यानंतर. Check this out.
एक नंबर माझी.
केळ्याचे काप रेडी. रेडी नाही ॲक्च्युली, आता दुसऱ्या साईडनी परत यायचे.
हे परताई घे, चुरबीर परत भर उरलेले तेवढे मधले आणि विस्तव करून टाकला.
सरकते. तूप सोड थोडं. हो मग कोरडे झालेत ते, सोड.
तूप सोडा काकू, तूप सोडा, देशी घी.
हे कोरडे दिसत असतील तर थोडं तूप वरनं सोडलं तरी चालतं बरं का, म्हणजे छान वाटतात, छान होतात.
ओके काकू.
असं असं कर.
इथे एवढा मस्त वास सुटलाय ना आता याचा, तूप आणि जिऱ्याच्या फोडणीचा, की तुम्हाला आता ॲरोमा त्याचा फील होत नाहीये, पण we can smell it, it's delicious.
ही दुसरी बाजू.
आता मी आईचा चॅनलसाठी व्हिडिओ एडिट करत होतो सुखमंत्रसाठी, आणि आता तो एडिट करून मी जरा थोडा वेळ चेस खेळायला बसलोय. मीन वाईल आपला जो व्हिडिओ आहे तो रेंडर होतोय, त्यामुळे आता इथपर्यंत आपण एक गेम टाकूया चेसचा. ओव्हरऑल दिवस तसा इव्हिनिंग माझ्या मोस्टली एडिटिंगमध्येच गेलेत. या ब्लॉगच्या नाही, या नाही, आईच्या चॅनलसाठी जो व्हिडिओ आपण करत होतो त्याच्या एडिटिंगमध्येच गेलेत mostly evenings. How do my hair look? Anyways, so thank you so much आत्तापर्यंत बघत असाल तर. आणि आज आपले 800 सबस्क्रायबर पूर्ण झाले by the way. So please share with your friends, आपला चॅनल शेअर करा आणि 1000 सबस्क्रायबर लवकरात लवकर आपले पूर्ण करूयात आपण. So thank you so much, bye bye. Like, share, comment and subscribe. Maverick Shri here. Bye bye.